अवैध गौण खनिज उत्खननावर कारवाईची मागणी. हिंगोली जिल्ह्यात अवैध गौण खनिज उत्खननात दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करून अंतिम अहवाल सादर करण्याची मागणी लोक आंदोलन न्यासच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. लोक आंदोलन न्यासचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर धायगुडे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. अवैध उत्खननामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत असून माफियांकडून नागरिकांची लूट केली जात आहे. दोषी अधिकारी, कर्मचारी, तलाठी, मंडळ अधिकारी आणि तहसीलदार यांच्यावर कारवाई करून गैरव्यवहाराची चौकशी करावी, अशी मागणी करण्यात आली. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
या खाली. मी खरं बोलायला सगळं बिनकामी वाईट होईल.
वसमत येथील गौण खनिज पथकावर झालेला कालचा जीवघेणा हल्ला, या हल्ल्यासंदर्भात काल वसमतला स्वतः भेट देऊन आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली. हल्ला फार गंभीर स्वरूपाचा होता. अतिशय गंभीर दुखापत झालेली असून कर्मचारी शासकीय कामावर असताना त्याच्यावर झालेला हा जीवघेणा हल्ला आहे. या संदर्भात मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की आता यापुढे तलाठी प्रत्यक्षरित्या फील्डवर जाताना पुरेशी सुरक्षा व्यवस्था, वाहन व्यवस्था आणि भौतिक सुविधा याची सुनिश्चितता झाल्याशिवाय आम्ही पूर्णपणे गौण खनिज पथकावर जाणार नाहीत. कुठलीही गौण खनिज पथकाची कारवाई आम्ही करणार नाहीत. या गोष्टीच्या अगोदर सुनिश्चित झाली पाहिजेत, कारण आमच्या जीवाशी खेळणारा हा खेळ आहे आणि या खेळामध्ये आमचा जीव फार महत्त्वाचा असून कर्मचारी विनाकारण याच्यामध्ये गवला जात आहे. या गोष्टीकडे आम्ही गांभीर्याने लक्ष वेधलं. यासाठी आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलो होतो. या घटनेचा आम्ही महाराष्ट्र राज्य तलाठी संघ जाहीर निषेध करतो.
नाव सांगा आणि तारीख सांगा.
काल काल वाळू माफियांमार्फत आमच्या वसमत तालुक्यातील कर्मचारी श्री नागनाथ राऊत यांच्यावरती जो हल्ला झाला, तसेच आमचे महसूल सेवक दत्ता वालेकर यांच्यावरही हल्ला झाला. या हल्ल्याचा आम्ही जाहीरप्रमाणे निषेध करतो आणि कुठेतरी ही कार्यवाही आमच्यावर जे होत आहे, कार्यवाही आम्ही करतो आणि आमच्यावर जे जीवेघेणे हल्ले होत आहेत हे हल्ले थांबले पाहिजे. त्या संदर्भाने आम्ही जिल्हाधिकारी महोदय यांना आज निवेदन दिलेलं आहे आणि परत या कार्यवाहीमध्ये आम्हाला ज्या भौतिक सुविधा लागतात तर त्या आम्हाला पुरेशा मिळाव्या अशी आम्ही मागणी केलेली आहे.